शेगाव वंदे भारत स्वागत सोहळ्यात ‘बेरा उगेला अंधेरा छटेला’ या पारंपरिक गाण्यावर चिन्मय विद्यालयाच्या विद्यार्थिनींचे नृत्य. नवीन पायंडा पाडणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसच्या शेगाव स्थानकावरील थांब्याचे भव्य स्वागत करण्यासाठी आयोजित कार्यक्रमामध्ये चिन्मय विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी ‘बेरा उगेला अंधेरा छटेला’ या पारंपरिक लोकगीतावर मनोहारी नृत्य सादर करून उपस्थितांचे मन जिंकले. या सांस्कृतिक सादरीकरणाने कार्यक्रमाला खास रंगत आणली. पारंपरिक वेशभूषा, नृत्यांच्या मोहक हालचाली आणि गीतांचा ग्रामीण स्पर्श यामुळे उपस्थित सर्वांच्या मनावर गारूड झालं. प्रेक्षकांनी टाळ्यांच्या कडकडाट या नृत्याचा आनंद घेतला. शेगावचे धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक सौंदर्य या नृत्याद्वारे प्रभावीपणे सादर करण्यात आले. विद्यार्थिनींचा आत्मविश्वास, तयारी आणि नृत्यविषयक समर्पण सर्वांच्या कौतुकाचा विषय ठरला. या कार्यक्रमात अनेक मान्यवरांना उपस्थिती होती. नृत्य सादरीकरणाला विशेष दाद मिळाली. ही कलाकृती केवळ मनोरंजनच न राहता शेगावच्या संस्कृतीचे दर्शन घडवणारी प्रेरणादायी झलक ठरली. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
सर प्लीज यहाँ पे जो उधर खड़े हैं, मैं उनसे भी रिक्वेस्ट करूंगा कि आप थोड़ा साइड हो जाइए या फिर चेयर पे बैठिए। प्रोग्राम में जो है दिक्कत आती है, तो कृपया आप जरा अंदर आके बैठिए, जगह है।
बेरा युगेला अंधेरा छटेला, बेरा युगेला अंधेरा छटेला, मधुर मधुर जे बोलेला कोयल मोर जिया डोलेला, मधुर मधुर जे बोलेला कोयल मोर जिया डोलेला, बेरा युगेला अंधेरा छटेला, बेरा युगेला अंधेरा छटेला, मधुर मधुर जे बोलेला कोयल मोर जिया डोलेला, मधुर मधुर जे बोलेला कोयल मोर जिया डोलेला।
लाल लाल बोलेला, लाल मुर्गा लाल लाल बोलेला, भिनसरिया बोले लागल कोकरो कोकरो, भिनसरिया बोले लागल कोकरो कोकरो.